चिंता मोरिया, गणपति बापा मोरिया, चिंता मनी मोरिया, गणपति बापा मोरिया, अरिफाचर रूढ़ का राजा, चिंता मनी मोरिया, जय गणेश देवा, माता पिता महादेवा फूल चढ़े पुष्प चढे और चढे मेवा लट्टू का भोग लगे लट्टू का भोग लगे संत करे जय गणेश जय गणेश देवा शरण आए सफल की जे सेवा सफल की जे सेवा देवा सफल की जे सेवा जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता तेरी पार बसी पिता विघ्नाची देवा विघ्तीर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगे सुंदर उठे दुराती घंटी झळकी माळ मुक्ता फळांची जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन माते मन शरण माते मन कामना पूर्ती जय देव जय गणपती बाप्पा चिंतामणी या ठिकाणी आपण बघतायत की आमचं ब्रीद वाक्य आहे उंचीचा अट्टास अस नाही पण परंपरेचा ध्यास आहे या उक्तीच्या मार्गातून मान्य लोकमान्य टिळकांनी जे संस्कार आमच्या या मंडळावरती घालून दिलेले आहेत ते संस्कार परिपूर्णतेकडे नेण्याचं काम आज हे जामनेरकरांचं चिंतामणी मंडळ या ठिकाणी नेण्याचं या ठिकाणी त्यांनी ध्येय साध्य केलेलं आहे आपण बघतायत की या ठिकाणी आजच्या घडीचे जे काही खूप काही विषय चाललेले आहेत मग तो बलात्काराचा विषय असेल लहान मुलीवरती अत्याचाराचा विषय असेल महिलांवरती अत्या अत्या अत्याचाराचा विषय असेल तो दाखवण्याचा प्रयत्न आमच्या मंडळाने या ठिकाणी केलेला आहे आणि आमचं मंडळ हे फक्त आज प्रथम वर्ष असल्याकारणाने बऱ्याचशा गोष्टीमध्ये या ठिकाणी उणीव या ठिकाणी भासते आहे परंतु या मंडळावरती जो जामनेरकरांनी विश्वास ठेवलेला आहे त्याचा परिपाक आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे की आमचं मंडळ या ठिकाणी जे म्हणजे हार फुल फुलहारसुद्धा आम्ही घेत नाही आहे तर या ठिकाणी आम्ही प्रत्येक का भाविकांना या ठिकाणी सूचित करतो आहे की बाबा आपण पेन आणि वही या ठिकाणी आमच्या मंडळाला दान द्यायची आहे देणगी द्यायची आहे आम्हाला देणगी स्वरूपात तुमच्याकडनं काही नको आहे तर फक्त एक पेन आणि एक वही त्याच्यामगचं मूळ कारण आहे की जे गरजू विद्यार्थी आहेत जे गरजू लोक आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत आम्हाला पोचण्याचं काम हे मंडळ या ठिकाणी या माध्यमातून करणार आहेत मला जामनेरकरांना या ठिकाणी आव्हान करायचं आहे की आमच्या मंडळाने या प्रथम वर्ष आहे आणि खूप मोठा प्रयत्न त्यांनी आपल्या डोक्यामध्ये ठेवून हा प्रयत्न या ठिकाणी सुरू केलेला आहे त्या प्रयत्नांच्या पाठीशी आपण जामनेरकर सर्वजण या ठिकाणी पाठीशी राहावं ही प्रभूजींनी प्रार्थना करतो आपल्यालाही पदस्पर्शाने प्रार्थना करतो की आपण या मंडळाच्या पाठीशी उभं राहावं आणि या मंडळाच्या विचारांना म्हणजे मंडळाचे विचार हे लोकमान्य टिळकांचे विचार आहेत ते विचार पुढे नेण्याचं काम हे मंडळ या ठिकाणी करत आहेत आणि आपण सर्वांनी या मंडळाच्या पाठीशी उभं राहावं ही आपल्याला मनस्वी विनंती करतो कुठल्याही परिस्थितीत आपल्याला काही वेगळं काही सुचत असेल तर आमच्या मंडळात त्यांनी सूचना कराव्या आणि मंडळाच्या मूर्तीचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे हट्टा असा नाही की मूर्तीची उंची असावी पण मूर्तीची उंची नसून तर आमचा संस्काराचा हट्टा असा आहे या परंपरेचा हट्टास आमचा आहे असं मंडळाचं ध्येय वाक्य असल्याकारणाने मी सर्वांना आव्हान करतो आपल्या मीडियाच्या माध्यमातून की जामनेर करामध्ये जामनेरमध्ये पहिल्यांदा ही एवढी मोठी उंचीची मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आलेली याचा आपण नक्कीच लाभ घ्यावा लहान आबाल वृद्ध महिला जे काही आपल्या परिवारातील सगळे सदस्य असतील त्यांनी मूर्तीचा आशीर्वाद घ्यावा नक्कीच ही चिंतामणी जे आहे याचा संपूर्ण आशीर्वाद आपल्या परिवाराला मिळेल यात शंका नाही जामनेरचा चिंतामणी हा पूर्ण जामनेर शहरातील मुलं मुलांनी एक मंडळ तयार करून बसवलेला एक मोठा भव्यदेवी असा न मंडळ तयार करून एक मोठी मूर्ती आणून बसवलेली आहे त्या मूर्ती जरी मोठी असली तरी म सांगितल्याप्रमाणे की मूर्ती जरी मोठी असली तरी आमचा आट्टा जो असा आहे किंवा परंपरा जपली पाहिजे त्याचा संपूर्ण शहरवासियांनी लाभ घ्यावा मूर्तीचं दर्शन घ्यावं आणि आमच्या मंडळा जे संस् संस्कार पुढे ने नेण्याचं कार्यकर्तं आहे त्याला सह सहभाग करावा आणि संपूर्ण शहरवासियांनी जे आमच्या मंडळाने स हे केलेलं आहे की वही पेन द्यावा आणि त्याचा लाभ आम्ही गरीब विरद्यार्थ्यांना देऊ तर त्यासाठी पुरेपूर सहकार्य पूर्ण शहरवासियांनी द्यावं आणि पुणेचे एकदा गणेश चतुर्थीच्या तसेच आनंद चतुर्थीच्या खूप सर्णा। सर्व सर्व शहरवासियांना खूप खूप शुभेच्छा या राज्याचे मंत्रीमोदय गिरीजी महाजन तथा या नगरीच्या नगराध्यक्षा नगरा साधनाताई महाजन यांच्यातर्फेसुद्धा या सर्व नगरवासियांना तसा तालुकावासियांना खूप खूप शुभेच्छा એક એક ગણપતિ બાપા